त्या चेटकिणीने पोलीस हवालदारावर थेट उडीच मारली. तिने तिच्या केसांचा रस्सीसारखा उपयोग करत ते केस हवालदाराच्या गळ्याभोवती जोरात आवळले. ती त्या हवालदाराचे डोके जमिनीवर जोरजोरात आपटू लागली. गोविंद दाराजवळ आला. तो हवालदाराची मदत करायला येईपर्यंत कदाचित त्याचं वाचणं कठीण होतं. तोच त्या चेटकिणीवर राखेचा वर्षाव झाला. तिच्या शरीराची आग होऊ लागली आणि ती अंधारात कुठे गायब झाली. गोविंदचा गुरु, ज्याला लोक साधू या नावाने ओळखत होते, तोच साधू वेळेत तिथे पोहोचला होता. त्याने टाकलेल्या राखेमुळे ती चेटकिण काही काळासाठी का होईना तिथून गायब झाली होती. त्या दोघांनी मिळून त्या हवालदाराला नवीन घरात आणून झोपवलं. अंगणात घडत असलेला सगळा प्रसंग सुमन, आकाश आणि आकाशची आई तिघांनीही आपल्या डोळ्यांनी पाहिला होता. ती वेडीबाई कोण होती आणि तिने माझ्यावर हल्ला का केला? ती तर मला मारूनच टाकणार होती. एका पोलिसाला मारायचा प्रयत्न करण्याची शिक्षा काय असते हे माहीत नाही का तिला? चेटकिणीबद्दल त्या हवालदाराला समजावणं आता तरी जरा कठीणच वाटत होतं, म्हणून त्यांनी त्यांना आतल्या खोलीत काही वेळ आराम करण्यासाठी नेलं. त्यांच्याजवळ आकाश थांबला होता. गोविंद, हा काय प्रकार आहे? मला त्याची सगळी माहिती दे. तसं गोविंद आणि आकाशची आई साधूबाबांना त्या चेटकिणीची एकूण एक गोष्ट सांगू लागले. हे सगळं ऐकून तो साधू थोडा विचार करत म्हणाला, हे सगळंच फार गंभीर आहे. मला तुम्हाला मुद्दामून घाबरवायचं नाही आहे, पण मला वाटतं ती चेटकिण तोपर्यंत इथे भटकत राहणार जोपर्यंत तिला एका बाळाचा बळी मिळत नाही. आज शनी अमावस्या आहे आणि रात्री ठीक 12:36 अमावस्येला सुरुवात होणार आहे. कोणत्याही अमानवी शक्तींची ताकद अमावस्येला वाढली जाते आणि ते त्यांची सर्व वाईट कृत्येही याच काळात करतात. ती चेटकिण तुमच्या नातवाला घेऊन गेली आहे, पण ती अमावस्या सुरू व्हायच्या आधी त्याला काही करणार नाही. आपल्याकडे तोपर्यंतचा वेळ आहे. आपल्याला काहीही करून अमावस्या लागायच्या आधीच त्या मुलापर्यंत पोहोचायला हवं. पण ती माझ्या नातवाला इतक्या सहज तुमच्या हवाले करेल का? संतोषची आजी म्हणाली. नक्कीच नाही. यासाठी मला तुमची काही मदत लागेल. गोविंद, तुला यावर आणखी काही बोलायचं आहे का? हो बाबा, यांचं जुनं घर बरीच वर्ष बंद आहे, पण तरीही ती चेटकिण दर दिवशी उतारा खायला त्या घराच्या दारापाशी येते. कुठून येते हे एक कोडच आहे, कारण तिला तर मी आज त्या बंद घराच्या आतमध्ये पाहिलं. तिथे एक जमिनीत जाणारा गुप्त मार्ग आहे.
संतोषलाही ती तिथेच घेऊन गेली असणार. पण हे सगळं तेव्हाच शक्य होईल जेव्हा त्या गुप्त मार्गाचा एक दुसरंही टोक असेल. आणि मला खात्री आहे त्या मार्गाचं दुसरं टोक हे नक्की आहे, जे यांच्या घराच्या आसपासच कुठेतरी उघडलेलं असावं. पण नेमकं कुठे हे मला कळत नाही. साधू विचार करू लागला. एक असा रस्ता जो जमिनीत खोलवर जाऊ शकतो अशी तर एकच गोष्ट असू शकते, ती म्हणजे विहीर. मला सांगा, तुमची इथे कुठे विहीर आहे का? आणि जर असेल तर त्या विहिरीला पाणी आहे का? साधू संतोषच्या आजीला विचारू लागला, पण तिच्याकडून मिळालेल्या उत्तराने त्यांची निराशाच झाली. हो, आमची एक विहीर आहे आणि तिला भरपूर पाणीही आहे. या उत्तरामुळे जमिनीतील दुसरा मार्ग कुठला यावर तशी चर्चा सुरू राहिली. पण थोड्याच वेळात संतोषच्या आजीला आठवलं, आमच्या घरापाठीही एक छोटी विहीर आहे, जमिनीतील. म्हणजे त्या विहिरीला कठडा वगैरे काही नाही. तिचा पूर्वी अंगणातील झाडांना पाणी शिंपण्यासाठी वापर व्हायचा, पण कित्येक वर्ष तिला पाणी येत नाही, म्हणूनच ती तशीच ओस पडून आहे. ठीक आहे तर मग मला वाटतं चेटकिणीच्या येण्या जाण्याचा हाच दुसरा मार्ग असणार, गोविंद म्हणाला. तुम्ही मगाशी नकळत तिच्या घरात घुसला होता, त्यामुळे ती आता नक्कीच चवताळली आहे. आपल्याला आधी जमिनीत जायचा तो दुसरा मार्ग शोधायलाच हवा, पण तोवर तुम्ही सगळेजण या घरातच थांबा. असं बोलून गोविंद आणि तो साधू घरापाठच्या छोट्या पडक्या विहिरीजवळ गेले. गोविंदने मोबाईल टॉर्चचा उजेड त्या पडक्या विहिरीच्या आतमध्ये मारला. ती विहीर आतून पूर्ण ढासळली होती, पण विहिरीच्या आतून एक मार्ग दिसत होता. त्यांचा अंदाज खरा ठरला होता. त्या विहिरीच्या आसपासची बरीच माती काढून इतक्या महिन्यांत ती घट्टही झाली होती. याचा अर्थ ती चेटकिण याच मार्गाने वर येत होती असावी. त्या विहिरीची खोली साधारण 1.5 पुरुष इतकीच होती, म्हणजे 8 ते 9 फूट. त्यामुळे गोविंद त्या विहिरीत सहज उतरू शकला. गोविंद विहिरीत उतरताच दोघांनीही आपापल्या अंगाला भस्म लावून घेतले आणि जोरजोरात मंत्रोच्चारांना सुरुवात झाली. गोविंदला आता काही काळ तिथे एकटंच राहावं लागणार होतं, कारण तो साधू गोठ्याकडे म्हणजेच आकाशच्या जुन्या घराकडे वळला होता. चेटकिणीला पकडायचं असेल तर त्या गुहेचे परतीचे सर्व मार्ग बंद करणे गरजेचे होते. पण तिथे अजून एक अडथळा होता. त्यांना हे माहीत नव्हतं की ती चेटकिण आता नेमकी कुठे आहे, जमिनीच्या खाली की जमिनीच्या वर. पण त्यांच्याकडे या सगळ्याचा विचार करण्याचा अजिबात वेळ नव्हता.
साधू त्या जुन्या घरातील काळ्या खोलीपर्यंत पोहोचला. गोविंदने पेटवलेला दिवा अजूनही तसाच जळत होता. साधूने काही दोरे बाहेर काढले. त्याने ते त्या भगदाडावर उभे आडवे अशा प्रकारे बांधून ठेवले की त्या गुहेत प्रवेश करतेवेळी आणि गुहेतून बाहेर पडतेवेळी त्यांचा स्पर्श तिथून जाणाऱ्याला नक्की होईल. तिथून निघताना साधूने त्या भगदाडात हनुमानाच्या मंदिरातून आणलेले शेंदूर टाकले आणि हात जोडून नमस्कार केला. तिथे गोविंद पडक्या विहिरीत उतरून साधूच्या येण्याची वाट पाहत होता. तोच त्याला ती जाणीव पुन्हा एकदा होऊ लागली. अमानवी शक्ती त्याच्याच दिशेने येत होती. गोविंद विहिरीतल्या त्या गुहेकडे पूर्ण तयारीनिशी पाहत होता. तोच वरून त्या चेटकिणीने तिच्या केसांचा फास गोविंदच्या गळ्यावर घातला. याचा अर्थ चेटकिण जमिनीच्या वरच होती. तिच्या केसांची पकड गोविंदच्या गळ्यावर अगदी घट्ट बसली होती. गोविंदचे पाय जमिनीपासून वर उचलले गेले. तो हवेत तरंगू लागला होता. गोविंदच्या शरीराला आणि हाताला लागलेलं भस्म त्याचं काम करू लागले. अचानक चेटकिणीच्या केसांनी पेट घेतला, पण त्या आगीत उलट गोविंद अडकला गेला. गोविंद जोरात ओरडला. तेवढ्यात त्या मूळ घरातून साधू बाहेर पडला. गोविंदला वाचवण्यासाठी तो धावत विहिरीजवळ आला. साधूला तिथे आलेलं पाहताच त्या चेटकिणीने गोविंदला विहिरीतून बाहेर खेचलं. गोविंद त्या झटक्याने विहिरीबाहेर अक्षरशः उडवलाच गेला आणि त्या चेटकिणीने त्या विहिरीत उडी मारली. 10-15 मिनिटे चालत असलेला हा थरार एकदाचा थांबला होता. गोविंद चेटकिणीच्या हल्ल्यात जखमी झाला होता, पण साधूच्या तिथे वेळेत येण्यामुळे त्याचा जीव थोडक्यात बचावला होता. घरातून सुमन आणि संतोषची आजी हा सगळा प्रकार त्यांच्या डोळ्यांनी पाहत होते. कधी ते हॉलच्या खिडकीत येत, तर कधी बेडरूम, तर कधी किचनच्या खिडकीतून ते पाहत. पण या पुढचा सगळा खेळ हा त्यांच्या नजरेआड होणारा होता. गोविंद, तू सकाळपासूनच या चेटकिणीचा एकटा सामना करत आहेस. आता जरा आराम कर, या पुढचं सगळं मी बघतो, असं बोलून तो साधू त्या विहिरीत उतरला. आता त्यालाही माहीत होतं की ती चेटकिण जमिनीखालीच आहे. त्या गुहेचं दुसरं टोक जे जुन्या घरातून उघडत होतं ते देखील बंद होतं. आता जे काही होईल ते समोरासमोर त्या गुहेत होणार होतं. साधूने उजेडाकरिता गोविंदचा मोबाईल आपल्या हातात घेतला होता. तो निमुळत्या भागातून आपल्या गुडघ्यांवर आतमध्ये शिरला.
केवळ त्या चेटकिणीचा बंदोबस्त एवढाच मुद्दा असला तर गुहेचं विहिरीत उघडणारं दुसरं टोकही बंद करून साधू त्या चेटकिणीला कायमचं तिथेच अडकवून ठेवू शकला असता. पण विषय एका लहान मुलाचा देखील होता. साधू त्या निमुळत्या भागातून पुढे आत सरकत चालला होता. काही अंतर चालल्यावर त्या गुहेचा भाग मोठा झाला, पण त्याला सोबतच आतून रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. एक बाई हुंदके देत रडत होती. साधू जरा अजून पुढे गेल्यावर त्याला ती चेटकिण गुहेच्या एका टोकाला रडत बसलेली दिसली. तिच्या मांडीवर संतोष बेशुद्धावस्थेत पडला होता. साधूच्या तिथे येण्याची जाणीव त्या चेटकिणीलाही झाली आणि ती फारच कर्कश विव्हळत रडू लागली. तीन पिढ्या एका मुलासाठी वाट पाहत बसणे आणि हाती मिळूनही तो मुलगा शेवटी हिरावला जाण्याची भीती तिच्या रडण्यात स्पष्ट जाणवत होती. पण ती इतक्या सहज हार मानणारी नव्हती. ती सरळ साधूवर धावून गेली. तिच्या हातांचा साधूच्या शरीराला स्पर्श होताच तिच्या हातांना जळत्या निखाऱ्यांची जाणीव झाली. साधूने त्याच्या अंगाला आधीच भस्म लावलेलं होतं. याची जाणीव होताच त्या चेटकिणीने तिच्या केसांचा चाबूक करून तो साधूवर चालवला. साधूच्या शरीरावर तापत्या तलवारीचे वार व्हावेत तशा त्याला वेदना होत होत्या. साधूने त्याच्या झोळीतून अंगारा काढण्याचा प्रयत्न केला. तो चाबकाचा फटका त्याच्या हातावर बसून त्याच्या हातातील झोळी खाली जमिनीवर पडली. ती चेटकिण त्या साधूवर पुन्हा एकदा धावून गेली. तिने यावेळी तिच्या दोन्ही हातांनी साधूचा गळा चावळला. साधू तिच्या तावडीतून सुटण्यासाठी त्याचे जोरजोरात हातपाय मारत होता. चेटकिणीचं शरीरही साधूच्या शरीराला स्पर्श होताच भाजू लागलं होतं, पण तरीही तिने ते सहन केलं. ती त्या साधूला जमिनीवर आपटू लागली. तोच गोविंद तिथे आला. त्याने तिच्या गळ्याभोवती दैवी कवच असलेले दोरे गुंडाळले. तशी ती चेटकिण भयानक किंचाळली. साधूने त्याच्या झोळीतील राख बाहेर काढली आणि ती त्या चेटकिणीच्या चेहऱ्यावर मारली. गोविंदने चेटकिणीच्या गळ्याभोवतीचा दोरा अजून घट्ट केला. तिथे त्या साधूने त्याच्या झोळीतून एक बाहुला बाहेर काढला. त्यावर संतोषचे कपडे चढवले होते. त्या साधूने तो बाहुला त्या चेटकिणीच्या छातीशी टेकवला आणि त्याचा मंत्रजाप सुरू केला. साधूच्या त्या मंत्रांनी ती संपूर्ण गुहाच घुमू लागली होती. साधूच्या मंत्रांचे स्वर अधिक तीव्र होऊन त्याचा त्या चेटकिणीला त्रास होत होता. गळ्याभोवती दैवी धागा गुंडाळलेला असताना देखील त्या चेटकिणीने स्वतःच्या केसांचा चापकासारखा फटका त्या साधूवर मारला.
पण यावेळी त्यात तितका जोर नव्हता. साधूने त्या झोळीतून हळद कुंकू लावलेला सुरा बाहेर काढला आणि तो सुरा त्याने त्या बाहुल्याच्या शरीरातून पार चेटकिणीच्या छातीत उरतवला. त्या चेटकिणीचं शरीर आणि त्यामुळे तो बाहुला दोघांनीही एकत्रच पेट घेतला. चेटकिणीचा म्हणजेच त्या बाईचा आत्मा जळत होता. तिला लहान मुलाचा बळी घेऊन सूड हवा होता. तिच्यासोबत जळत असलेला बाहुला याला संतोषचे कपडे घातले होते, त्यामुळे मरताना ती त्याकडे एक मूल म्हणूनच पाहत होती. चेटकिणीचा जळून तिथेच अंत झाला. संतोष अजूनही बेशुद्धावस्थेतच होता. दोन्ही मजूर त्या गुहेत जिवंत जरी असले तरी त्यांना दगडांनी अक्षरशः ठेचून काढलं होतं. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी या सर्व घटनेचा पंचनामा केला आणि एका अज्ञात वेड्या बाई विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. गोविंद आणि साधूने त्या कुटुंबाचा निरोप घेतला, पण साधू अजूनही कसल्या तरी विचारात होता. बाबा, तुम्ही कसला विचार करत आहात? मी आजवर इतक्या अमानवी शक्ती पाहिल्या, त्यांचा प्रत्यक्ष सामनाही केला, पण तरीही मला आज माझ्या या सर्व शक्ती कुठेतरी त्यांपेक्षा कमी वाटल्या. मला जर यापुढेही त्यांच्याशी असा सामना करायचा असेल तर मला आता माझ्या शक्ती वाढवायलाच हव्या.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.